जिल्ह्याचे ग्रामीण भागात घरफोड्यांचे सत्र सुरू. शहादा तालुक्यातील टेंभे सारंगखेडा येथे धाडसी घरफोडी. घरफोडीत पन्नास ते साठ लाखाचा मुद्देमाल लंपास. पन्नास तोळे सोने आणि दीड लाख रुपये रोख रकमेवर चोरट्यांचा डल्ला. ग्रामीण भागात भीतीचे वातावरण. चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान. शहादा तालुक्यातील टेंभे सारंगखेडा येथे इंद्रसिंग गिरासे यांचे घर चोरट्यांनी फोडले असून जवळपास पन्नास ते साठ लाखाचा मुद्देमाल लंपास केला आहे. ग्रामीण भागात वाढलेल्या घरफोड्यांमुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे, तर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गिरासे परिवार नातेवाईकांची मयत झाल्यामुळे रजाळे येथे गेल्यास त्यांना चोर चोरट्यांनी त्यांच्या घरावर डल्ला मारला आहे. एकूण साठ ते सत्तर तोळे दागिने, दीड लाख रुपये रोख चोरीला गेले असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामीण भागात वाढत्या घरफोडीच्या घटना पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण करणारे आहे. चोरट्यांनी आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवल्याचे चित्र दिसत असून चोरट्यांना अटक करण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी, श्वान पथक यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी भेट दिली आहे. I N D T V न्यूजसाठी राजू मंजुरी यांचा रिपोर्ट.
मी किशोर मानसिंग गिरासे, राहणार टेंबा. मी नानांच्या घरासमोर राहतो. मला राहुल गिरासे याचा फोन आला. त्याचा फोन आल्यानंतर मी वरच्या रूममधनं खालच्या रूममध्ये आलो. तेव्हा खिडकीमधनं बघितलं तर तीन ते चार लोक अज्ञात ते दरवाजा उघडून चोरी करत होते. आतमध्ये दोन होते, बाहेर एक होता. आणि मग मागे आम्ही मागच्या दारून मागच्या दारून गेलो, पुढून येतो तोपर्यंत तेवढ्यात ते लंपास झाले होते.
इंद्रसिंग धीरजसिंग गिरासे, टेंबा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. माझा मुलगा इथं संध्याकाळी इथून गेला. आम्ही आम्ही रजाळ्याला आमचे मे मेहुणे वारले होते, तिथं उत्तरकायाला आम्ही गेलो होतो. तिथं हिशोब बिशोब करण्यासाठी आम्ही रात्रभर थांबलो. तर मग रात्री आम्हाला एक आमचे समोरचे राहतात राजू तात्या म्हणून, <clears throat> त्यांनी फोन केला मला तीन वाजता आणि मी इकडे आलो मग. आणि आलो ब बघितलं तर सत्तर ते ऐंशी तोळे सोने और दो दोन लाख रुपये कॅश गेली, रोख रक्कम गेली.